आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी अतुल सोनवणे यांच्या वतीने वैद्यकीय सेवेसह महाप्रसाद वाटप. गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी विठेवाडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे भाविकांना वैद्यकीय सेवेसह खिचडीचे महाप्रसाद जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्या हस्ते वाटप केले. यावेळी राजेंद्र पाटील, वैभव पाटील, मोहन भावसार, हंसराज पाटील, बबलू सोनवणे, आबा कापडे, विनोद जगताप, राजेंद्र गुळवे, वै कैलास वाघारे, आबा हरळ, गजेंद्र पाटील, आनंद जावडेकर, निलेश कांजरेकर, अनिल शिरसाट, चेतन भांबरे, राजू महाराज, नाना शेलार, अतुल चौधरी, तुषार गवळी, समाधान खैरनार, आबासाहेब जाधव, राजेंद्र चव्हाण, संदीप सोनार, निलेश चव्हाण, गजेंद्र मोरे, वैभव पाटील, श्याम मराठे, महादू गवळी, बापू नेरकर, सतीश काळे, संजय पाटील, नितीन देशमुख, किशोर वाघ, चैतन्य सोनवणे, शांताराम महाजन, विजय चौधरी, महादू गवळी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
वर खानदेशातील लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने पायी जात असतात. त्या भाविकांची सेवा व्हावी या उद्देशाने गेल्या तीस वर्षापासून या दत्त मंदिर या पवित्र ठिकाणी आम्ही अ, महाप्रसाद व वैद्यकीय सेवेचा अ, लाभ देण्याचा प्रयत्न करीत असतो. आई सप्तशृंगी मातेच्या आशीर्वादामुळे ही शक्ती आम्हाला मिळाली आणि भविष्यातही हे हा हा उपक्रम आम्ही भाविकांसाठी सुरू ठेवू असा विश्वास मनाशी आहे.
यावेळेस किती गर्दी आहे साधारण?
नाही, भाविकां यावेळी शाळांना सुट्ट्या असल्यामुळे अ, न- भाविकां म्हणजे परिवारासह लोक दर्शनाकरता निघाले आणि ज- प- सगळं परिवाराचा दर्शन घेण्याचा लाभ आमच्यासारख्या सामान्य सेवेकरांना मिळतोय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.